गरज असते त्या दिवसांमधल्या या यातना अत्यंत क्लेशदायी आहेत. यात बदल होतील अशी अपेक्षा आहे. पुढची बातमी पाहूया. israel सरकार गाझामध्ये खूप अत्याचार करताय आणि त्याच्या विरोधात आम्हाला निदर्शनं करू द्या अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं हायकोर्टाकडे केली होती. पण हायकोर्टानं ही याचिका फेटाळली आणि आपल्या देशातल्या लोकांची चिंता करा असा सल्ला दिला. हायकोर्टानं याचिकाकर्त्याला कोणत्या शब्दात खडे बोल सुनावले ते ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूया. गाझामधल्या लोकांपेक्षा देशवासियांची चिंता करा, त्यांचे प्रश्न उचलून देशभावना दाखवा. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर होतोय असं सुप्रीम कोर्टही म्हणालय. आम्हाला उत्कंठा आहे, तुम्हा लोकांना आपल्या देशातल्या समस्या दिसत नाहीत का? देशासाठी काही विधायक करावं असं तुम्हाला वाटत नाही का? israel palestine तिकडे हजारो मैल लांब ते भांडतायत. हजारो मैल दूर असलेल्या gaza पॅलेस्टाईनची तुम्ही चिंता करत बसलायत. तुम्ही आपल्या देशातल्या समस्या आणि स्थानिक मुद्दे उचलू शकता ना? पूरस्थिती, drainage तुंबणं, बेकायदा पार्किंग वगैरे आपल्या समस्यांवर तुम्ही कधी निदर्शनं नाही केली. लोक कचरा इकडं तिकडं टाकतात ती तुम्हाला समस्या वाटत नाही का? हजारो खटले पडून असताना तुमच्या असल्या याचिका ऐकायला आम्हाला वेळ आहे का? पॅलेस्टाईनची बाजू घ्यायची की इस्रायलची ते सरकार ठरवेल. आपल्या देशानं अमुकच एक बाजू घ्यावी अशी परिस्थिती तुम्ही का निर्माण करू इच्छिता? इस्रायलच्या गाझामधल्या अत्याचाराविरोधात निदर्शनं करू देण्याची तुमची मागणी आम्ही फेटाळतोय.